दोन रिक्षांची समोरासमोर टक्कर होऊन भीषण अपघात घडला. या अपघातात दोन्ही रिक्षा पलटी होऊन सहा ते सात प्रवासी बाहेर फेकले जाऊन गंभीर जखमी झाले असल्याची घटना विरार पूर्व भागात घडली आहे. शिरसाड वज्रेश्वरी रोडवर उसगाव येथे सोमवारी दुपारी एकच्या सुमारास पारोळवरून शिरसाडच्या दिशेने येणारी रिक्षा व शिरसाडवरून पारोळच्या दिशेने प्रवासी घेऊन जाणारी रिक्षा या दोन रिक्षांची समोरासमोर जोरदार टक्कर झाली. ही टक्कर इतकी जोरात होती की दोन्ही रिक्षा पलटल्या व प्रवासी बाहेर फेकले गेले. या अपघातात दोन्ही रिक्षांमधील सहा ते सात प्रवासी गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. यातील काही प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमीमध्ये रिक्षामध्ये प्रवास करीत असलेला एक पोलीस कर्मचारी आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ व रिक्षाचालक मदतीला धावून आले. या अपघातामुळे वाहतूक कोंडी झाल्याने रुग्णवाहिका येण्यास थोडा उशीर झाला होता. मांडवी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिकेद्वारे जखमींना रुग्णालयात पाठविण्यात आले. या अपघातात दोन्ही रिक्षांचे मोठे नुकसान झाले आहे. काही जखमींना पेल्हार येथील गॅलेक्सी दवाखान्यात तर काहींना पारोळ येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या अपघातात एका महिलेच्या डोक्याला गंभीर जखम झाल्याने उपचारासाठी पुढे हलविण्यात आल्याची माहिती मिळत आहे.